इयत्ता पहिलीच्या वर्गातील विद्यार्थी प्रतिनिधी निवडण्यासाठी आपण या ठिकाणी निवडणूक घेत आहोत. अनेक दिवसापासून विद्यार्थ्यांची इच्छा होती की आपल्या शाळेसाठी, आपल्या वर्गासाठी आपण एक मुख्यमंत्री म्हणून निवडावा. त्यासाठी इयत्ता पहिलीच्या वर्गातील दोन मुलांची या वर्गाचा मुख्यमंत्री होण्याची इच्छा आहे. तर आपण इयत्ता पहिलीच्या या विद्यार्थ्यांसाठी आज मुख्यमंत्री निवडणार आहोत. त्या मुख्यमंत्री पदासाठी दोन उमेदवार या ठिकाणी आहेत. एक साईराज म्हणून उमेदवार आहे आणि दुसरा निर्विघ्न म्हणून उमेदवार आहे. हे दोन उमेदवार मुख्यमंत्री पदासाठी आपल्या इयत्ता पहिलीच्या वर्गासाठी मुख्यमंत्री पदासाठी इच्छुक आहेत. तर आपण या ठिकाणी अतिशय सोप्या आणि साध्या पद्धतीने निवडणूक घेणार आहोत. दोन या उमेदवारांची नावं आपण अशी फलकावर लिहिलेली आहेत आणि या ठिकाणी आपण बघू शकतो काही जणांचं मतदान झालेलं आहे. तर इतर जे विद्यार्थी आहेत त्यांचं सुद्धा आपण मतदान घेणार आहोत आणि त्या विद्यार्थ्यांनी फक्त जो उमेदवार मुख्यमंत्री म्हणून त्यांना हवा आहे त्या मुख्यमंत्री पदासाठी उभ्या असलेल्या उमेदवाराच्या नावाखाली त्यांना टिकमार करायची आहे आणि त्याच्यानंतर मग आपण काउंट करणार आहोत आणि एकूण किती कोणाला जास्त मतं मिळतात त्याच्यानंतर आपण ठरवणार आहोत की या वर्गाचा मुख्यमंत्री कोण होणार आहे. या ठिकाणी तीन मतं झालेले आहेत, प्रीती, शौर्या आणि सोनालीचं. एकूण चार मतं झालेली आहेत का? हां, सोनालीकडे द्या. ठीक आहे, चला दीपूकडे पेन दे. साईराजला मत मिळालं. कोण आहे नेक्स्ट? साईराजनी पण द्यायचं आहे मत, स्वतःचं पण मतदान करायचं आहे. साईराज, या ठिकाणी लाईव्ह मतदान तुम्ही पाहू शकताय. आपण मतदान विद्यार्थ्यांच्या समोरच घेतो. या ठिकाणी गुप्त मतदान पद्धत नाही आहे.
पहिलं मत निर्विघ्नला मिळालेलं आहे, दुसरंही मत निर्विघ्नला मिळालेलं आहे या ठिकाणी, तिसरं मत मिळालेलं आहे, चौथं मत मिळालेलं आहे, हे साईराजला मत मिळालेलं आहे. विद्यार्थ्यांमध्ये उत्सुकता निर्माण झालेली आहे, कोणाला जास्त मत मिळत आहेत. साईराजला मत मिळालं, निर्विघ्नला मत मिळालेलं आहे. कोणी कोणाला सांगायचं नाही कोणाला मत द्यायचं ते. तुम्ही मत देण्यासाठी स्वतंत्र आहात. तिकडं तिकडं कोण राहिलेलं आहे मतदान करायचं? सौरभ सर, ठीक आहे, चला सोमनाथ देतो ना त्याला. निर्विघ्नला मतदान मिळालेलं आहे. रोशनीकडे दे, रोशनी चल, तुझं मतदान राहिलं, चला निर्विघ्नकडे दे, त्याचं राहिलं मतदान. तुमचं राहिलंय दोघींचं?
सगळ्या विद्यार्थ्यांनी येऊन या ठिकाणी मतदान केलेलं आहे का? टाळ्या वाजवायच्या नाहीत. आता आता आपण या ठिकाणी कोणाला किती मतदान झालेलं आहे ते मोजणार आहोत. बघूया आपण या ठिकाणी साईराज आणि निर्विघ्नच्या नावाखाली या ठिकाणी तुम्ही जे मतदान केलेलं आहे ते मतदान किती झालेलं आहे आपण मोजणार आहोत. साईराजचं मतदान मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. या ठिकाणी बारा साईराजचं मतदान झालेलं आहे. आणि आता निर्विघ्नचं किती मतदान झालंय ते बघूया. निर्विघ्नसाठी एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा. म्हणजे साईराजला या ठिकाणी बारा मतं मिळालेली आहेत आणि निर्विघ्नला या ठिकाणी चौदा मतं मिळालेली आहेत. म्हणजे निर्विघ्न हा दोन मतांनी साईराजपेक्षा पुढं आहे. तर या वर्गाचा मुख्यमंत्री म्हणून आपण या ठिकाणी निर्विघ्नची निवड निश्चित केलेली आहे. म्हणजे तुम्ही सर्वांनी मतदान करून त्याला या ठिकाणी वर्गाचा मुख्यमंत्री म्हणून निवडलेलं आहे. या ठिकाणी निर्विघ्नने समोर यायचं. निर्विघ्न समोर ये. या ठिकाणी आपल्या वर्गातील हुशार विद्यार्थी निर्विघ्न वाघमारे याची आपल्या इयत्ता पहिलीच्या वर्गाचा मुख्यमंत्री म्हणून निवड झालेली आहे. त्यामुळे तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी निर्विघ्नसाठी थ्री क्लॅप्स. निर्विघ्नचा सर्वांतर्फे अभिनंदन. माझ्यातर्फे सुद्धा निर्विघ्नचं अभिनंदन. अशा पद्धतीने आम्ही आज आमच्या वर्गातल्या दोन उमेदवारांपैकी एका वा- उमेदवाराची आमच्या वर्गाचा इयत्ता पहिलीचा मुख्यमंत्री म्हणून निवड केलेली आहे. धन्यवाद.